बदलापूरच्या शिरगाव परिसरात रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. शिरगाव परिसरात रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात यावं यासाठी माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांनी पाठपुरावा केला होता. तर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शहरातील अनेक विकास काम करण्यासाठी पाठपुरावा केला होता. यामध्ये विविध प्रभागातील रस्ते, गार्डनचं सुशोभीकरण करण्यात यावं अशी मागणी वामन म्हात्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. त्यानंतर बदलापूर शहरातील रस्ते आणि गार्डनच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. शिरगाव परिसरात माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांच्या प्रयत्नाने तब्बल 15 ते 20 कोटींची कामं होणार आहेत. यामध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण, गार्डन सुशोभीकरण आणि इतर विकास काम होणार आहेत.
माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून या विभागाचे कार्यसम्राट नगरसेवक अरुणजी सुरवल यांच्या पाठपुराव्यामुळं कमीत कमी या विभागाला मला वाटतं 20 कोटी रुपयाचा निधी या शिरगाव परिसरामध्ये या 2 वर्षामध्ये प्राप्त झालेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या 8 कोटी रुपयाचे रस्ते या विभागात मंजूर होऊन आज त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. रीतसर त्याचं टेंडरिंग वर्क ऑर्डर घेऊन या विभागात सर्व नागरिकांना डांबर मुक्त, जे आमचं घोषवाक्य होतं की डांबर मुक्त शिरगाव, त्याचे आज पूर्णकृती या माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. म्हणून आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने आज जे प्रेम या बदलापूर नगरपरिषद हद्दीमध्ये या मुख्यमंत्र्यांनी दिलं ते कधीच आम्हा शिवसैनिकांनी विसरता कामा नये.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बदलापूरमध्ये अनेक विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सन्माननीय माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे यांच्या सहकार्याने अनेक कामं या शिरगाव परिसरात मागच्या अनेक वर्षापासून होत आहेत, आपण बघितलेलं आहे. दादांनी 2 वर्षापूर्वी आम्हाला या ठिकाणी शब्द दिला होता की डांबरमुक्त शिरगाव मी करून देतो, तर त्यांच्या या कामाची दिलेला शब्द त्यांनी जे वचनपूर्ती त्यांनी या कामाच्या स्वरूपात त्यांनी केलेली आहे की जवळजवळ सगळेच रस्ते हे डांबरमुक्त त्यांनी केलेले आहेत. आणि या परिसरात अजून एक 3 कोटी त्यांनी देऊन त्या ठिकाणी एक चांगलं गार्डन त्या ठिकाणी निर्मिती केली जाणार आहे. हेही वामनदादाच्या सहकार्यातून होणार आहे. त्याचं ते काम आता चालू आहे. त्यानंतर काही सोसायटीमध्ये बेंचेस ची मागणी होती, ती बेंचेससुद्धा वामनदादाच्या सहकार्यातून या ठिकाणी परिसरातील सोसायटीमध्ये देण्यात येणार आहेत. पुढील वामनदादांचं सहकार्य या शिरगाव परिसरासाठी आणि माझ्याकडे नेहमीच चांगल्या प्रकारे त्यांचं लक्ष असतं आणि त्यांच्या माध्यमातून विविध कामं शिरगाव परिसरामध्ये होत आहेत आणि झालेली आहेत. जे जे शब्द त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला या परिसरातील नागरिकांना दिलेले आहेत ते शब्द त्यांनी वेळोवेळी पाळलेले आहेत. निश्चित त्यांचं सहकार्य भविष्यातही अशाच प्रकारे आमच्याबरोबर राहील अशी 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 आपल्याला व्यक्त करतो.